पण जो तांदूळ चोर आहे, फक्त एका समाजामध्ये भांडण लावत आहे. त्यांनी संविधानाचे मूल्य जपले नाही, उलट तो देशद्रोही आहे, त्याला तुरुंगात टाकायला पाहिजे, त्याची जामीन रद्द करायला पाहिजे. हे आम्ही नाही बोलायला पाहिजे, शिंदे, फडणवीस आणि पवारने बोलायला पाहिजे. आज मराठा आरक्षणासाठी गेल्या काही दिवसापासून तीव्र असे आंदोलन महाराष्ट्रभर चालू आहे. जालना जिल्ह्यातील सराटे आंतरवाली येथे मनोज जरांगे पाटील 10 तारखेपासून आमरण उपोषण करत आहेत. त्यांची परिस्थिती आज एवढी चिंताजनक आहे, माणूस संध्याकाळपर्यंत राहतो की नाही याची शाश्वती नाही, कारण नाकातून रक्तस्राव होत आहे. तरी सुद्धा शिंदे, फडणवीस आणि हे पवार आणि परत एक पिल्लू काल जुटले काँग्रेसचे, हे सगळे मिळून यांना पक्षप्रवेश घ्यायला द्यायला टाइम आहे, पण मराठा समाजाच्या मागण्याकडे लक्ष द्यायला टाइम नाही. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत अत्यंत हालाकीची आहे. त्या निमित्ताने छत्रपती संभाजीनगर मधील सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने मुर्दार सरकारचा निषेध करण्यासाठी शिवतीर्थ पवित्र ठिकाणी आम्ही या ठिकाणी जमा झालेलो आहेत. आणि तुमच्या पिढ्याच्या बांधवाच्या माध्यमातून सांगतोय, संध्याकाळपर्यंत जर त्यांनी दखल घेतली नाही तर सकल मराठा समाज रोडवर आपले संसार थाटेल. सर्व महाराष्ट्रातील मराठा समाज रस्त्यावर आपले संसार घेऊन बसेल. कायदा सुव्यवस्था निर्माण झाल्यास शिंदे, फडणवीस आणि पवार जिम्मेदार राहतील, एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगू शकतो.